रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जी ट्वेंटी शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दक्षिण आफ्रिकेला रवाना. पुढच्या पाच वर्षात बीएसएफला जगातलं सर्वात आधुनिक दल बनवण्याचं केंद्र सरकारचं लक्ष्य असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. पीक विम्यामध्ये आणखी दोन प्रकारच्या नुकसानीचा समावेश. भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल. आणि मेक्सिकोची फातिमा बॉश ठरली यंदाची मिस युनिव्हर्स. जोहान्सबर्ग इथं होणाऱ्या जी ट्वेंटी शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवस दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यासाठी रवाना झाले. वसुधैव कुटुंब कुटुंबकम आणि एक वसुंधरा एक कुटुंब एक भविष्य या भारताच्या दृष्टिकोनाशी सुसंगत अशा शिखर परिषदेत भारताची भूमिका मांडण्यात येईल, असं प्रधानमंत्र्यांनी दौऱ्यावर जाण्यापूर्वी जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. मोदी यांचा हा चौथा दक्षिण आफ्रिकेचा दौरा आहे. ग्लोबल साऊथमध्ये आयोजित करण्यात येणारी ही सलग चौथी जी ट्वेंटी शिखर परिषद आहे. जी ट्वेंटी परिषदेच्या बरोबरच प्रधानमंत्री भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिकेच्या नेत्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. प्रधानमंत्र्यांचा हा दौरा केवळ जी ट्वेंटीसाठीच नाही तर द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासाठी ही एक महत्त्वाची संधी आहे, असं दक्षिण आफ्रिकेतले भारताचे उच्चायुक्त प्रभात कुमार यांनी म्हटलं आहे. अतुलनीय शौर्य, धैर्य दाखवून प्रसंगी प्राणांचं बलिदान देऊन सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी देशाचं संरक्षण केलं असून देशाला त्यांचा अभिमान असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. सीमा सुरक्षा दलाच्या एकसष्टाव्या स्थापना दिनानिमित्त गुजरातमध्ये भुज इथे आयोजित संचलन समारंभात ते बोलत होते. गेली सहा दशकं सीमा सुरक्षा दल देशाच्या सीमांचं रक्षण करत असून हे दल सीमेवर असताना शत्रू एक इंचही घुसखोरी करू शकत नाही हे संपूर्ण जगाला दाखवून दिल्याचं शहा म्हणाले. सीमा सुरक्षा दलाच्या कर्तव्यनिष्ठेबाबत शहा म्हणाले.
फर्स्ट रिस्पॉन्डर का रिस्पॉन्सिबिलिटी जिस वीरता, दक्षता और अपने प्राणों की आहुति देकर बल के जवानों ने अब तक इसका निर्वहन किया है, न केवल देश की सीमाओं को सुरक्षित करते हुए, न जाने कितने यू एन के शांति मिशन और कितनी ही आपात स्थितियों में देश के अंदर भी, चाहे आतंकवाद का सामना करना हो, चाहे नक्सलवाद को समाप्त करने के लक्ष्य को सिद्ध करना हो, बीएसएफ के जवानों ने कभी पीछे मुड़कर नहीं देखा, हमेशा कर्तव्य को प्रथम मानकर काम किया है।
गृह मंत्रालयाने पुढच्या पाच वर्षात बीएसएफला जगातलं सर्वात आधुनिक दल बनवण्याचं लक्ष्य ठेवलं असून पुढचं एक वर्ष सीमा सुरक्षा दलाच्या आधुनिकीकरणासाठी आणि जवानांच्या कल्याणासाठी समर्पित असेल, अशी घोषणाही शहा यांनी यावेळी केली. या कार्यक्रमात शहा यांनी सीमा सुरक्षा दलाच्या शहीद सैनिकांना आदरांजली अर्पण केली. तसंच शहीदांच्या स्मरणार्थ काढलेल्या टपाल तिकिटाचं अनावरण केलं आणि दलाने संचलनातून दिलेली मानवंदनाही स्वीकारली. यावेळी शहा यांच्या हस्ते बीएसएफ जवानांना शौर्य पदकं प्रदान करण्यात आली.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज पायाभूत सुविधा आणि ऊर्जा क्षेत्रातल्या तज्ञ प्रतिनिधींशी चर्चा केली. ही अर्थमंत्र्यांची अकरावी अर्थसंकल्पपूर्व बैठक होती. केंद्र सरकारच्या ऊर्जा, बंदरं, नौवहन आणि जलमार्ग, परिवहन विभागाचे सचिव, रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष तसंच मुख्य आर्थिक सल्लागार बैठकीला उपस्थित होते. पणजी इथं सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आज दुसरा दिवस आहे. या महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर माहिती आणि प्रसारण प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्या अध्यक्षतेखाली आज सहनिर्मिती या विषयावर राजदूतांची बैठक झाली. पायरसी रोखण्याचे उपाय, आंतरराष्ट्रीय चित्रपट सहनिर्मितीला चालना देणं आणि जागतिक चित्रपट महोत्सवांमध्ये भारतीय चित्रपटांना स्थान देणं इत्यादी विषयांवर यावेळी चर्चा झाली. भारत आज संपूर्ण जगासाठी स्टुडिओ म्हणून उभा राहत असून भारताचं माध्यम आणि मनोरंजन क्षेत्र पुढच्या दहा वर्षात एकतीस अब्ज डॉलरपर्यंत पोहोचेल असा विश्वास मुरुगन यांनी यावेळी व्यक्त केला. त्यापूर्वी इफ्फीमधल्या मास्टर क्लासेसचं उद्घाटन डॉक्टर मुरुगन आणि संजय जाजू यांच्या हस्ते झालं. प्रसिद्ध निर्माते मुझफ्फर अली यावेळी उपस्थित होते. आज जागतिक दूरचित्रवाणी दिन आहे. दूरचित्रवाणी हे माहिती, शिक्षण देण्याचं तसंच जनमित जनमत प्रभावित करण्याचं, संवाद साधण्याचं माध्यम म्हणून ओळखलं जातं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेने ठराव मंजूर केल्यानंतर एकवीस नोव्हेंबरला हा दिवस साजरा केला जातो. भारतातलं दूरचित्रवाणीचं जाळं देशभरातल्या तेवीस कोटी घरांपर्यंत विस्तारलं असून त्यामुळे जवळपास नव्वद कोटी प्रेक्षक जोडले गेले आहेत. यंदाच्या मार्चपर्यंतच्या आकडेवारीनुसार देशात नऊशे अठरा खासगी उपग्रह वाहिन्यांचं प्रसारण होत आहे. प्रसारभारतीतर्फे आज दूरचित्रवाणी दिवस साजरा केला जात आहे. ALL INDIA RADIO चा भाग म्हणून भारतात दूरचित्रवाणी प्रसारण सर्वप्रथम पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी प्रायोगिक तत्वावर सुरू झालं. त्यानंतर एकोणीसशे पासष्टमध्ये DOORDARSHAN सेवेची स्थापना झाली. गेल्या वर्षी भारताच्या माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राने अर्थव्यवस्थेत अडीच लाख कोटी रुपयांचं योगदान दिलं आहे आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत ते तीन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त वाढेल असा अंदाज आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पीक विम्यामध्ये आणखी दोन प्रकारच्या नुकसानीचा समावेश करण्यात आला आहे, असं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं. नागपूरमध्ये सोळाव्या अॅग्रोव्हिजन कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभापूर्वी ते आज बातमीदारांशी बोलत होते. अतिवृष्टीमुळे शेतात साचलेल्या पाण्यामुळे झालेलं नुकसान किंवा जंगली जनावरांमुळे शेतातल्या पिकांचं झालेलं नुकसान या दोन्ही बाबींमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्यातून नुकसान भरपाई मिळू शकेल. शेतकऱ्यांच्या मागण्या आणि देशातल्या परिस्थितीचा विचार करून केंद्र सरकारनं हे दोन बदल केल्याची माहिती त्यांनी दिली. MUMBAI सह संयुक्त MAHARASHTRA निर्मितीच्या लढ्यात आपले प्राण गमावलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आज MAHARASHTRA राज्य हुतात्मा स्मृतिदिन पाळण्यात येत आहे. यानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI त हुतात्मा चौक स्मारक इथं पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री मंगल प्रभात लोढा आणि इतर मान्यवर उपस्थित होते. संयुक्त MAHARASHTRA च्या या लढ्यात एकशे सात वीर हुतात्म्यांनी प्राणांची आहुती दिली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही समाजमाध्यमावरच्या संदेशात वीरांना अभिवादन केलं. मराठी अस्मितेसाठी, MUMBI सह संयुक्त MAHARASHTRA च्या निर्मितीसाठी दिलेलं हे बलिदानच भविष्यातल्या गौरवशाली MAHARASHTRA चा पाया ठरल्याचं पवार यांनी म्हटलं आहे. तैवानच्या आसपास चीनची एकोणतीस लष्करी विमानं तसंच नौदलाची सात जहाजं आढळून आल्याचं तैवानच्या राष्ट्रीय संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. आपलं परिस्थितीवर बारीक लक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं. राजकीय फायद्यासाठी चीन जपानसोबत तणावाची परिस्थिती निर्माण करत आहे, असा आरोप तैवानच्या राष्ट्रपती कार्यालयानं केला आहे. युक्रेननं काल रात्रभरात केलेल्या ड्रोन हल्ल्यामुळे रशियाच्या किमान आठ विमानतळांवरचं कामकाज बंद करावं लागलं, असं रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं सांगितलं. देशाच्या दक्षिण भागात दोन नागरिक जखमी झाले असून काही शाळा बंद ठेवाव्या लागल्या. ड्रोन हल्ल्यात विजेच्या मनोऱ्याचं नुकसान झाल्यानं दोनशेहून अधिक घरांचा वीजपुरवठा खंडित झाला आहे. मात्र युक्रेनचे तेहतीस ड्रोन पाडण्यात यश आल्याचंही मंत्रालयानं म्हटलं आहे. भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरी गटात उपांत्य फेरीत पोहोचला आहे. उपांत्यपूर्व फेरीत त्याने भारताच्याच आयुष शेट्टीचा तेवीस एकवीस, तेवीस अकरा असा पराभव केला. उपांत्य फेरीत लक्ष्यचा सामना चिनी तैपेईच्या चाऊ तिएन चेन बरोबर होईल. जागतिक क्रमवारीत चाऊ दुसऱ्या तर लक्ष्य सेन सातव्या स्थानावर आहे. पुरुष दुहेरीतली अग्रमानांकित जोडी सात्विक साईराज रांकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांनी उपांत्यपूर्व फेरीत इंडोनेशियाच्या जोडीकडून पराभव पत्करावा लागला. एच एस प्रणॉय आणि किदांबी श्रीकांत देखील स्पर्धेतून बाहेर पडले आहेत. विश्वचषक मुष्टीयुद्ध स्पर्धेच्या अंतिम टप्प्यात काल अरुंधती चौधरी, प्रीती पवार, मीनाक्षी हुडा आणि नुपूर शेरॉन या भारतीय महिला मुष्टीयोद्ध्यांनी सुवर्णपदकाची कमाई केली. उत्तर प्रदेशातल्या नॉयडा इथं आयोजित या स्पर्धेत भारतीय मुष्टीयोद्ध्यांनी एकूण नऊ सुवर्णपदकं मिळवली आहेत. थायलंडमध्ये झालेल्या मिस युनिव्हर्स स्पर्धेत मिस मेक्सिको फातिमा बॉश हिनं विजेतेपदाचा मुकुट पटकावला. मानसिक दिव्यांग असलेल्या फातिमा हिनं यावर मात करत स्थलांतरितांसाठी तसंच असुरक्षित समुदायांसाठी स्वयंसेवक म्हणून काम केलं आहे. या स्पर्धेत मिस व्हेनेझुएलानं दुसरा तर मिस फिलिपिन्सनं तिसरा क्रमांक मिळवला. भारताची स्पर्धक मात्र पहिल्या बारा जणींच्या यादीत पोहोचू शकली नाही. दोन हजार एकवीसमध्ये भारताला या स्पर्धेचं विजेतेपद मिळालं होतं. हवामान. येत्या दोन दिवसात अंदमान आणि निकोबार बेटांवर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तसंच येत्या तीन दिवसात केरळ, माहे आणि तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मध्य प्रदेशाच्या काही भागातही थंडीची लाट येऊ शकते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जी ट्वेंटी शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दक्षिण आफ्रिकेला रवाना. पुढच्या पाच वर्षात बीएसएफला जगातलं सर्वात आधुनिक दल बनवण्याचं केंद्र सरकारचं लक्ष्य असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. पीक विम्यामध्ये आणखी दोन प्रकारच्या नुकसानीचा समावेश. भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल. आणि मेक्सिकोची फातिमा बॉश ठरली यंदाची मिस युनिव्हर्स. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.